एक आपल्याला बघतोय की एक पुराण पुरुष म्हणजे 100-200 वर्षापूर्वीचं झाड त्याच्या लाईफ संपल्यानंतर तो उन्मळून पडला. पण मित्रांनो, निसर्गामध्ये कोणतीही गोष्ट वाया जात नाही. ह्याचं ऊन, वारा, पाऊस याच्यावर सातत्यानं मारा होऊन ह्याच्यामध्ये आता काही आपल्याला फंजाय पण दिसतात बघा, काही मुंग्या आहेत, तर त्याच्यातलं सेल्युलोज, लिग्निन वगैरे ते खाऊन टाकतात. परत मातीमधून जे निसर्गानं पोषण मूल्य घेतलेली असतात ती परत निसर्गालाच मिळतात. म्हणजे नायट्रोजन चक्र, निसर्गाची एक धाव या ठिकाणी पूर्ण होते. म्हणजे वाघाने पण एखाद्या हरणाला खाल्लं तर त्याचे नंतर गिधाडं येतात, त्याचे बरगड्यामधलं मांस खातात, काही मग त्याच्यामध्ये सूक्ष्म जीवाणू येतात, ते बाकीच्या ह्याची विल्हेवाट लावतात. मग वर्षानुवर्ष त्याच्यावर ऊन, वारा, पाऊसचा मारा होऊन ते हाडं पण जमिनीमध्ये विरतात. म्हणजे आपण मनुष्य एकमेव प्राणी आहे की आपण निसर्गामध्ये विध्वंस करतो, प्लास्टिक टाकतो, पण निसर्गामध्ये कुठलीही गोष्ट वाया जात नाही. हेच आपल्याला ह्याच्यामध्ये सांगायचं आहे. शाळेमध्ये आपण नायट्रोजन चक्र जे शिकलो तर त्याच्यामधला हा भाग आहे की एक झाड नैसर्गिकरित्या तिथे उन्मळून पडलं, आता त्याचं ज्यावेळी भुगा होईल त्यावेळी ते मातीत विरून जाईल आणि त्याचं खत होईल, परत ते निसर्गाला मिळून जाईल.
हो, त्याला दिसतंय, मला काही दिसतंय.